महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोटमध्ये कुमार चंचल पितांबरवाले यांचे हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. संपर्क प्रमुख गोपीकिशनजी बाजोरिया यांची उपस्थिती. अकोट शहरातील झुनझुनवाला सभागृहात शिवसेनेचा पक्ष मेळावा व हजारो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम दिनांक 6 नोव्हेंबर रोजी शिवसेना संपर्क प्रमुख तथा उपनेते माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना महिला आघाडी प्रमुख वर्षाताई भोयर, अमरावती शिवसेना अकोला जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, महिला आघाडी जिल्हा प्रमुख उषाताई विरक, जिल्हा प्रमुख रेखाताई राऊत, उपजिल्हा प्रमुख मनीष कराळे, तालुका प्रमुख प्रकाश गीते, तालुका संघटक चंद्रशेखर बारबदे, शहर प्रमुख विजय लटकुटे, ललितदादा, अकोला तालुका प्रमुख विजय वानखडे, मनीष राऊत, संजय पालखडे इत्यादी मान्यवर व्यासपीठावर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत शहरातील हजारो कार्यकर्त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे, माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या ध्येयधोरणावर विश्वास ठेवून व विचाराने प्रेरित होऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामध्ये शहरातील सामाजिक कार्यात सदा अग्रेसर असलेल्या व मदत नव्हे कर्तव्य हे ब्रीदवाक्य घेऊन समाजाची अविरत सेवा करणाऱ्या चंचल पितांबरवाले यांनी हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. अतिथीच्या हस्ते सर्वांचे भगवा रुमाल घालून स्वागत करण्यात आले. यावेळी घोषणाने सभागृह दणाणून गेले होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर प्रमुख अतिथींचे पुष्पहाराने स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमेश बाहेकर यांनी केले, तर प्रमुख अतिथींनी आपले मनोगत व्यक्त करताना आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नगर परिषदेवर भगवा फडकवावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे संचालन प्रकाश गायकी यांनी तर आभार चंद्रशेखर बारबदे यांनी मानले. कार्यक्रमाला शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, महिला भगिनी, पत्रकार बांधव तथा नागरिकांची बहुसंख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी जफर खान, अकोट, अकोला.